सोशल मीडियावरती असे व्हिडिओ असतात जे पाहिल्यानंतर आपल्याला आश्चर्याचा धक्काच बसतो आणि असे व्हिडिओ असतात जे आपल्याला भावनिक करून सुद्धा जातात. सोशल मीडियावरती एका आईचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. कुठल्याही परिस्थितीत आई मुलाची साथ सोडत नाही. जगातील सगळ्यात शक्तिशाली व्यक्तिमत्व हे आईला संबोधलं जातं. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की मासे विकणारी एक आई इथं दिसत आहे. तिच्या मुलाला दुबईला जाऊन 3 वर्षे झाली, परंतु जो तुम्हाला इथं मुलगा दिसत आहे तो तिचाच मुलगा आहे. या मुलानं आपल्या तोंडाला रुमाल आणि टोपी आणि चष्मा लावल्यानंतर त्या आईला पहिल्यांदा ओळखताच येत नाही, परंतु आई ही आईच असते. काही क्षणातच ती आपल्या मुलाला ओळखते आणि त्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरील रुमाल काढते. रुमाल आणि टोपी काढल्याबरोबर तिच्या डोळ्यात अश्रू तरळतात. मुलगा कामानिमित्त दुबईला असतो. त्यानंतर या आई मुलाची भेट तब्बल 3 वर्ष झाली नव्हती, परंतु मुलाने दिलेले सरप्राईज हे सर्वांनाच आवडलेलं आहे. मुलं कितीही मोठी झाली आणि कितीही चांगल्या शहरात गेली तरी आपल्या आई-वडिलांना विसरता कामा नये, तेच या व्हिडिओतून दिसत येत आहे आणि लोकांच्या पॉझिटिव्ह प्रतिक्रिया या व्हिडिओला आलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.